वर्षानुवर्ष भटकंती करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील बागडी समाज बांधवांना हक्काचं घर मिळणार आहे. तुंग गावातील पाच भूमिहीन कुटुंबांना शासकीय जागा आणि घरकुल मंजूर करण्यात आले आहे. सेवा पंधरवडा या मोहिमेअंतर्गत या भूमिहीन कुटुंबांना जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेमुळे या कुटुंबाच्या जीवनातील अंधकार संपून खऱ्या अर्थानं दिवाळीची पहाट उजळली आहे. हक्काचं घरकुल उपलब्ध होत असल्यामुळे बागडी समाज बांधवांनी सरकारचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्रातील बागडी समाज हा भटकंती करणारा, शेतमजुरी आणि भांड्यांना कलई काम करून आपली उपजीविका चालवणारा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेला बागडी समाज आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांशी लढा देणारा हा समाज नेहमी भटकंती करत राहिला. सांगली जिल्ह्यातील तुंग या गावी शंभर वर्षापूर्वी येऊन राहिलेल्या बागडी कुटुंबाकडे स्वतःची जागा नसल्यामुळे झोपडी वजा पत्र्याच्या घरात राहिलेला आहे. जागा नसल्यामुळे घर बांधता येत नाही अशी अडचण त्यांच्यासमोर होती. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या कुटुंबांना घरकुल मंजूर झाली, मात्र स्वतःची जागा नसल्यामुळं पुन्हा एकदा त्यांना घरापासून वंचित राहावं लागते काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र मिरजेचे प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांच्या पुढाकारांनी बागडी कुटुंबासमोर आशेचा किरण निर्माण झाला. या पाच कुटुंबांना त्याच गावातील शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आली. विविध एन ओ सी उपलब्ध करून देण्यात आले. याबाबतचा प्रस्ताव स्थानिक प्रशासनाकडून प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे देण्यात आला. सेवा पंधरवडा या मोहिमेअंतर्गत या पाच भूमिहीन कुटुंबांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकी पाचशे चौरस फूट जागा मंजूर करून देण्यात आली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत या लोकांना घरकुल बांधून देण्यात येणार आहे. जागा उपलब्धतेबाबतचं प्रमाणपत्र आज प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या हस्ते बागडी कुटुंबातील सदस्यांना देण्यात आले. दिवाळीच्या मुहूर्तावर जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल बागडी महिला भगिनींनी प्रांताधिकारी उत्तम दिघे यांचं औक्षण करून त्यांचे आभार मानले. एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त करण्यात आला. भूमिहीन आणि घर नसलेल्या वंचित घटकातील लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घर उपलब्ध करून दिलं जात आहे. याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचे यावेळी बागडी समाज बांधवांनी आभार व्यक्त केले. यावेळी खंडू बागडी, गजानन बागडी, नागेश बागडी आणि समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या का कालावधीमध्ये आपण ज्या तीन विशेष मोहिमा हाती घेतल्या होत्या, त्यामध्ये बावीस ते अठ्ठावीस या कालावधीमध्ये आपण सर्वांसाठी घरे ही मोहीम हाती घेतली होती. याच्यामध्ये ज्याला घरकुल मंजूर आहे परंतु स्वतःच्या मालकीची जागा नाही अशा भूमिहीन लोकांना आपण शासकीय जागा उपलब्ध करून देणं हा ह्या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. त्या अंतर्गत मौजे तुंगत येथील एकूण पाच लाभार्थी असे होते की ज्यांना घरकुल मंजूर आहे परंतु त्यांच्या स्वतःची जागा उपलब्ध नव्हती. अशांसाठी आपण ग्रामपंचायत असेल, ग्राम महसूल अधिकारी, मंडलाधिकारी, अप्पर तहसीलदार सांगली व गटविकास अधिकारी मिरज यांनी एकत्रितपणे हा प्रस्ताव तयार करून सर्व प्रकारच्या एन ओ सी वगैरे घेऊन हे प्रस्ताव माझ्या कार्यालयाकडे सादर केला आणि त्या मोहिमेअंतर्गत आपण ह्या सर्व लोकांना घरकुल व प्रति चौरस प्रत्येक व्यक्तीला पाचशे चौरस फूट याप्रमाणे आपण घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे.